नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज 6 जून रायगडासह इतर ठिकाणी महाराजांचा राज्याभिषेक जो आहे तो मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. पण मित्रांनो, आपण राज्याभिषेक दिवस जो साजरा करत आहे तो आपण 6 जून रोजी साजरा करावा की ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी दिवशी, हे पाहणं अत्यंत गरजेचं आहे आणि महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. कारण ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी जी आहे हे महाराजांनी काढलेला मुहूर्त आहे, महाराजांनी मान्य केलेला मुहूर्त आहे. मग तो महाराजांनी मान्य केलेला जो मुहूर्त आहे त्या दिवसाचं जे महत्त्व आहे ते आपण टाळतो आहोत काय, हे पाहणं गरजेचं आहे. कारण त्या दिवशी 6 जून ही तारीख इंग्रजी कॅलेंडरनुसार होती हे आपण टाळता येणार नाही आपल्याला. पण इंग्रजी कॅलेंडर आपल्याकडे होतं काय? इंग्रजी कॅलेंडर ही आपली संस्कृती आहे काय? मग इंग्रजी कॅलेंडरनुसारच महाराजांनी मुहूर्त काढला असता, पण इंग्रजी कॅलेंडरनुसार काढले नाहीत. आपला जे वैदिक पंचांग आहे, वैदिक परंपरेनुसार आलेलं जे पंचांग आहे त्यानुसारच तो मुहूर्त काढलेला आहे आणि तो मान्य केलेला आहे. आता काही जण म्हणतील सगळ्या आम्ही गोष्टी तारखेनुसार करतो तर हे करण्यामध्ये काय वावग आहे? ठीक आहे, बरोबर आहे. पण एक गोष्ट महत्त्वाची आहे, तुम्हाला सांगतो. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीपासून एक कालखंड सुरू होतो, त्याला शिवशक असं म्हटलं जातं. म्हणजे त्या दिवशी हिंदू साम्राज्याची स्थापना झाली म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने शिवशक सुरू झालं. मग त्या शिवशकाला पण आपण मान्यता देत नाही आहोत असं होतं आहे, त्या कालखंडाला आपली मान्यता नाही असं होतं आहे. कारण ते सुरू होते ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीपासून, 6 जूनपासून सुरू होणार नाही आहे ते. त्यासाठी आपण बाकीच्या गोष्टी कधीही करत असलो तरी जे महाराजांनी मान्यता दिलेला मुहूर्त जो आहे, महाराजांनी मान्यता दिलेली जी तिथी आहे ती आपण स्वीकारलीच पाहिजे. त्यासाठी ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीलाच आपण शिवराज्याभिषेक साजरा केला पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय.